Dadasaheb Tirodkar शैक्षणिक अकादमीचे पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय, पणदूर तिठा. आमचे courses B Com, B Com with banking and insurance, B S C I T आणि B S C computer science. आमची वैशिष्ट्ये: शंभर टक्के निकालाची परंपरा, मुंबई विद्यापीठाशी संलग्न आणि शंभर टक्के प्लेसमेंट. अधिक माहितीसाठी संपर्क एक्याण्णव अठ्ठावन्न सत्त्याण्णव सोळा सत्याऐंशी. Ratnagiri sindhudurg मतदारसंघातून विनायक राऊत या नावाचे दोन उमेदवार निवडणूक रिंगणात उतरल्यात. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेकडून विनायक भाऊराव राऊत हे मशाल चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत, तर विनायक लव राऊत हे चिमणी या चिन्हावर अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार आहेत. या दोन्ही उमेदवारांची नावं समान असल्यानं निकालांती नेमका काय ट्विस्ट निर्माण होतोय याकडे मात्र सगळ्यांच्याच नजरा लागून राहिल्यात. Bureau news, Kokanshahi. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.